नमस्कार, माझे नाव ऋग्वेद मिलिंद जोशी. संस्कृत संस्कृती संवर्धन देवाची आळंदी यांनी आयोजित केलेला स्तोत्रपठण आणि अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत मी भाग घेतला आहे. माझा गट तिसरा आहे. आज मी रावण रचित शिवतांडव स्तोत्रामधील दोन श्लोक म्हणणार आहे व त्याचा अर्थ सांगणार आहे. मी पहिला श्लोक आता तुमच्यासमोर सादर करत आहे. जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलंब्यलंबितांबुजंगतुंगमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनाडमट्टमर्वयं चकार चंडतांडवं तनोतु नः शिव शिवम. आता मी याचा अर्थ सांगणार आहे. जटांमधून वाहणाऱ्या पाण्याने ज्याचा कंठ प्राणप्रतिष्ठित झाला आहे, त्याच्या गळ्यात नागसर्प आहे. तो एका फुलांच्या माळेसारखा सुशोभित आहे. डमरू आणि डमरूमधून डम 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 असा ध्वनी येत आहे. शिवशंकरांनी मंगल तांडव केला आहे व तो आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धी देवो. आता मी दुसरा श्लोक तुमच्यासमोर सादर करणार आहे. जटाकटाह संभ्रम प्रमंदिलिंप निर्झरी विलोलवीची वल्लरी विराजमान मूर्धरी धगद्धगद्धगद्धगद्धगद्धगद्धललाट पट्ट पावके किशोरचंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. आता मी याचा अर्थ सांगणार आहे. शिवशंकर मला अत्यंत प्रिय आहे, ज्याचे शिर गंगा नदीच्या वाहणाऱ्या जटांमधून गंगा नदीच्या वाहणाऱ्या लाटांनी सुशोभित आहे, जी त्याच्या केसांच्या जटांमधून वाहत आहे. त्याच्या कपाळावर तेजस्वी अग्नी प्रज्वलित आहे आणि ज्याने त्याच्या डोक्यावर अर्धचंद्र एका अलंकाराप्रमाणे धारण केला आहे. अशा या शिवतांडव स्तोत्र म्हटल्यामुळे आपले मन प्रसन्न होते व आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते. जय हर हर महादेव.